नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनिल माने, अध्यक्ष, Manalis Institute of Hotel Management, Kasegaon, Sangli. मित्र हो, मीही तुमच्यासारखाच सर्वसामान्य होतो आणि एक छोटासा ढाबा चालू केला आणि या ढाब्यामध्ये भरपूर कष्ट केलं आणि या कष्टाच्या माध्यमातून कोट्याधीशी झालो. माझ्या असं लक्षात आलं की एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा या इंडस्ट्रीच्या माध्यमातून नक्की भरपूर पैसा कमवू शकतो आणि यासाठी आम्ही स्थापना केली Manalis Institute of Hotel Management, Kasegaon, Sangli. ही स्थापना दोन हजार सहाला केली आणि आज अखेर जवळपास सातशे पेक्षा जास्त आमची मुलं परदेशात आहेत. America, Australia, U K, Singapore, Malaysia, Gulf countries, वेगवेगळ्या पद्धतीच्या क्रूज लाईन्स, अशा पद्धतीनं भरपूर ठिकाणी परदेशात आहेत. त्याचबरोबर हजारो विद्यार्थी देशातल्या फोर स्टार, फाईव्ह स्टार हॉटेल्समध्ये, ए वन कॅटेगरीतल्या रेस्टॉरंट्समध्ये आणि स्वतःच्या व्यावसायिकामध्ये अतिशय सक्सेसफुल पद्धतीनं काम करून चांगला पैसा मिळवताना आम्हाला दिसत आहे. याच पद्धतीचं जर आपल्यालाही आवड असेल, आपल्यालाही शेफ बनण्याची आवड असेल तर आणि आपल्यालाही housekeeping, front office, F and B मॅनेजरपर्यंत पोचायचं असेल किंवा एखाद्या हॉटेलचा जनरल मॅनेजर व्हायचं असेल तर Manalis Institute of Hotel Management हे तुमच्यासाठी आहे. यातलं वैशिष्ट्य असं आहे की आमच्याकडं फोर स्टार, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ॲक्च्युअल काम केलेले शेफ तुम्हाला शिकवतात. तुम्हाला Indian, Chinese, Thai, Mexican, Italian, continental वेगवेगळ्या प्रकारचे फूड्स, तसंच बेकरी असेल, तसंच बारसाठी लागणारं कॉकटेल्स, मॉकटेल्स या सगळ्या व्यवस्था असतील. त्या अतिशय सुंदर पद्धतीनं ही ॲक्च्युअल शेफ शिकवतात आणि त्या माध्यमातून तुमची डेव्हलपमेंट घडवून आणली जाते. जर तुम्ही खऱ्या अर्थानं पुढं जायचं इच्छुक असाल, तुम्हाला चांगल्या पद्धतीच्या नोकऱ्या तसंच स्वतःचं हॉटेल उभा करायचं असेल तर शंभर टक्के या कॉलेजला व्हिजिट द्या. यामध्ये तीन महिन्यापासून चार वर्षाच्या डिग्रीपर्यंतचे कोर्सेस आहेत. तुम्हाला तुमच्या बजेटनुसार, तुम्हाला तुमच्या कामानुसार, जसं की मला इंडियन चायनीज शेफ बनायचं आहे तर अगदी तीन महिन्यामध्ये तुम्हाला शेफ बनता येतं आणि आम्ही तुमची placement four star, five star हॉटेलमध्येही करतो. तुम्हाला कॉन्टिनेंटल शेफ बनायचं असेल तर त्या पद्धतीने आम्ही तुमची ती व्यवस्था करतो आणि अशा व्यवस्थेमध्ये आम्ही तुमची घडवणूक करून तुम्हाला पुढं पाठवण्याचं, तुम्हाला पुशअप करण्याचं काम आमचं कॉलेज अगदी चांगल्या पद्धतीनं करतं. तर या पद्धतीनं जर आपण इंटरेस्टेड असाल, आपल्याला खरंच चांगल्या पद्धतीचा एखादा व्यवसाय उभा करायचा असेल तर जरूर Manalis Institute of Hotel Managementला भेट द्या किंवा तुम्हाला समोर असलेल्या नंबरमध्ये तुम्ही एकदा कॉल करा, तुम्हाला डिटेल माहिती मिळेल आणि त्यानंतर तुम्ही तुमचं डिसिजन घेऊ शकता. नमस्कार.